दीदी तर
कैसा लगा मेरा सरप्राईज?
बहुत अच्छा लगा.
बढ़िया.
चला करा, ठेव
लगा.
ते विजून जाते.
हे कर.
हे घे हात.
काय हो?
नको आता राहू दे.
एवढे राहू दे, तसे हातात घ्यावं, राहू दे.
पेटू का?
हा
काय करू मग?
आधी काय करते?
नाही नाही, तसं नाही, असंच पेटव मला.
आधी ते हे करून कर ना, कसं केलं तर
माचीस कुठे?
काय करावं?
माचीस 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 मी केलं.
नाही माझ्या, ही घे ही घे.
अरे पटपट ते रंजन पाटील.
नाही तर
त्याच्यावर टिपकं पडत नाही तर हे करायचं सोडून ते व्हायचंच नाही.
नाही तर साईडला आहे का?
अरे पडला खाली, खाली पडला.
हम्म.
साईडलाच कर. पेटना का म्हणून ताई फुटतंय.
त्याच्यावर पडलंय ते.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear
Papa, happy birthday to you.
Nitin Nitin.
तुझा बर्थडे का? हे कागद जळ ना ताई, कागद खाली.
ये दे. त्याला लागलेला.
बर्थडे प्रांजल फुके.
To you.
अरे हसते ना.
हा, खाली काय काय प्रांजल फूक
चाललंय.
धर.
मारताना दिसले ना.
बायला तर
हातच चालते, केक चालतच नाही, हातच घुसवते त्याच्यात.
काय चालायचा?
केक त्याचा हात चालते.
धर वेदू,
ही अगरबत्ती काढा, नाही तर वास लागेल.
धर वेदू. हॅपी बर्थडे झाला.
चार तुम्ही त्याला.
छान आहे केक,
बस.
छान आहे है ना?
थांब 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 थांब.
आणि झालं अक्का चारा,
दे मला थोडं, मी चालते.
ठीक आहे.
अक्काला दे कट करून.
हम्म.
खा खा.
आम्ही कट करून देतो.
हा घे.
कुणाला चारायचं अजून?
मी तुला चालते ना.
हे फुल कोणाला सांगितलं? हे फुल
धरा अक्का. वेदू ते सगळ्यांना देऊ आपण फुल थोडं थोडं, ठीक आहे?
धर बाळा.
आणि हे दे, तुला चारायचंय ना?
प्लेट कुठे?
हा
प्लेट मध्ये काका सगळं दे.
प्लेट घे दिदू. वेदू, आता आपण आणलेले प्लेट कुठे आहेत?
बस
हा.
बस, आता केक खायचंच आहे ना, तर राहू दे.
पिशवी कुठे आहे आपण आणलेली पिशवी?
काय
अरे हे पोरग काय येडं का?
नाही घे.
अरे फोन पकडा.
हा हा.
काय
व्हिडिओ कॉल.
काय झालं? ते म्हणते हा हा, काय म्हणजे काय
त्या दिवशी मला बर्थडे केक नव्हता चारला त्यांनी.
असं आहे का म्हणून का?
म्हणलं मला लक्ष लक्षात नाही,
पॅन्टीवर
हा हा.
लक्षातच नाही.
झाला.
पेंटर
त्याच्या चारलंच नाही मला, हातात नाही दिला आणि चारला नाही.
नाही, ते ह्याच्यात लक्षातच नाही राहिलं.
मग मी त्यांना म्हटलं तुम्ही मला केकच नाही चारला म्हटलं.
चलो,
कोणी?
हे बघा तुमच्यासाठी काय आलं.
ह्यांनी बर्थडे
बर्थडे त्याच्या.
thank you.
मी आणलाय.
किती खोटं बोलतोय हे पोरग.
काय
मग
म्हणतोय मी आणलंय.
हे खोट्या सेकंड हँड देते त्यांना.
बरं, तो आणलाय. मग त्याने का व्हायना?
आपण तो फुल कधी आणलं? मी आणलंय फुल ते.
सेकंड हँड देते का मी दिलं.
तर अशा प्रकारे झालेला आहे बड्डे सेलिब्रेट मस्तपैकी. साधा सिंपल आपला केक आणला होता आणि तोच कापला. नाही म्हणता म्हणता आपला तो बड्डे झाला सेलिब्रेट. मिस्टर पण खुश झाले आणि सगळेच खुश झाले आणि मुलं पण, कारण मुलांना केक खूप आवडतो आणि त्यात मी बोलले की बड्डे नाही करायचा, त्याच्यामुळे ते जास्तच हे झाले. तर आता रुपाली कधी रुसली हे तर आम्हाला माहितीच नव्हतं, काहीच नाही, कारण तिनेच नंतर सांगितलं. आम्ही लगेच आलो तर त्याच्यामुळे कळलंच नाही ती काय ह्यांचं चाललं आहे नेमकं. तर आता ती आणि मला वाटतं गेल्या वेळेस पण भाऊजींनी तिला बड्डे म्हणजे केक चारायचेच विसरून गेले होते. ती नंतर सांगितले की भाऊजी ह्यांनी मला केकच नाही चारला. आणि ह्या वेळेस पण तसंच झालं, म्हणजे दोनदा पण दोन दोन वेळा असंच झालं की भाऊजींनी तिला केक चारलाच नाही. त्याच्यामुळं तर माणसाला राग येणारच ना की आपण एवढं प्लॅनिंग वगैरे करतोय, सगळ्यांना माणूस चारतो पण बायकोलाच चारत नसलं तर माणसाला थोडंफार वाईट वाटतंच. तर तिचा पण राग बरोबर आहे. आणि मग जेव्हा तिने भाऊजींना सांगितलं की मला तुम्ही बड्डेचा केक काप चारलाच नाही, त्यावेळेस नंतर मग त्यांनी आता भाऊजी ह्यांच्या बड्डेच्या वेळेस मग तिला पहिल्यांदा केक चारला. मग तेव्हा ती तिचं रिॲक्शन होतं हा हा हा. त्याच्यामुळं आम्ही सगळे हसायला लागलो की अचानक काय म्हणते हा हा हा. तर अशा प्रकारे झालेला आहे बड्डे सेलिब्रेट. चांगला झाला का नक्की सांगा. आणि आता इथं मीच करते बड्डेचा केक जो आहे तो वाटप करते. सगळ्यांनी थोडा थोडा खाल्ला तरी पण तरी पण आता सगळ्यांना थोडा थोडा केक आम्ही देणार. जास्त कोण नाही, घरातलेच सगळे होते त्याच्यामुळं काय नाही. आणि हा ब्लूबेरी केक आणलेला तर कोणाकोणाला आवडला नाही, कोणाकोणाला आवडला. प्रांजलला आवडलाच नाही केक आणि बाकीच्या सगळ्यांना आवडला. तर मला एक एक एकच केक नाही खाऊ वाटत, चॉकलेट ते चॉकलेट केकच नाही आवडत, दुसरे पण ट्राय करायला आवडतात. त्याच्यामुळे ना मी वेगवेगळ्या कलरचे वेगवेगळे केक घेऊन येत असते. वेदांच्या बड्डेला पण वेगवेगळे केक आणलेले. जेव्हा जेव्हा मी जाते तेव्हा तेव्हा वेगवेगळे केक घेऊन येत असते, कारण तीच तीच टेस्ट नाही आवडत आणि मुलांना कसं एकच चॉकलेट केक तोच आवडतो. आणि आता सरप्राईज द्यायचं होतं म्हटल्यानंतर आम्ही दोघं गेलो आणि वेदांत आणि मीच गेलतो आणि त्याच्यानंतर आम्हीच केक घेऊन आलो तो माझ्या आवडीचा, तर त्यांना पण आवडला. आणि छान आता सगळेजणं सेलिब्रेट करून केक खात बसले, गप्पा मारत बसले, इकडले तिकडल्या गप्पा चाललेल्या आहेत आमच्या. तर हे पण ब भरपूर खुश झाले. ते बोलले की करायचं नव्हतं आणि कसं काय अचानक ठरलं. तर त्यांना सांगितलं की असं मला असं फील झालं की नाही का हे वर्षातून एकदाच येणारं आहे आणि तो क्षण जो आहे तो थोडाफार सा साजरा करू, जास्त मोठा नाही पण थोडाफार गोडधोड तरी करायला पाहिजे, त्याच्यामुळं मी केलं. तर ते म्हणले ठीक आहे चला. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा व्हिडिओ आणि कमेंट पण करा.